सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वाढदिवसाच्या
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, रे मेरी रे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Sharad Pawar हे महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणातील एक मोठं नाव आहे. मराठा स्ट्रॉंग मॅन एवढीच त्यांची ओळख नाही, पंतप्रधान भूषवण्याची क्षमता असलेला हा गुणवान नेता. पण नियतीने त्यांना ही संधी मिळू दिली नाही. म्हणून शरद पवार या नावाभोवतीच वलय अजिबात कमी होत नाही. शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखले जाणारे शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ISP CNP प्रेसचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे व प्रेस कामगारांनी 86व्या वाढदिवसानिमित्त मुंबई येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात करन्सी नोट प्रेस आणि india सेक्युरिटी प्रेस यांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचा उत्सव साजरा केला आहे. या प्रसंगी ISP मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी पवार साहेबांना खास भेट म्हणून 1964 सालच्या जॉर्ज सहाव्या कालखंडातील 150 चांदी व चलनातील दुर्मिळ नाण्यांचा संच आणि त्यामध्ये महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम अशा अनेक महान विभूतींच्या कार्याचा गौरव म्हणून केंद्र शासनाने जे नाणी तयार करून चलनात आणली, त्या तयार नाण्यांमध्ये साहेबांची शेतकऱ्यांचा राजा फोटो तयार करून सुपूर्द केलाय. या ऐतिहासिक दुर्मिळ नाण्यांच्या फ्रेममुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. शरद पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र ISP मजदूर संघाच्या वतीने दिलेली ही ऐतिहासिक भेट सर्वांचे आकर्षण ठरली आहे. या नाण्यांमध्ये स्वातंत्र्यपूर्ण भारताच्या आर्थिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग झळकतो. या अनोख्या भेटीसाठी कृतज्ञता व्यक्त करताना शरद पवार म्हणाले की स्वातंत्र्यपूर्व काळातील ही नाणी केवळ ऐतिहासिकच नव्हे तर भारताच्या आर्थिक प्रगतीचा वारसा जतन करण्याचे प्रतीक आहे. ISP मजदूर संघाने हा संच पवार साहेबांना भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाचा सन्मान केला आहे. मुंबई येथील या विशेष सोहळ्याने पवार साहेबांच्या वाढदिवसाला एक ऐतिहासिक रंगत आणली आहे. यावेळी संघटनेचे जगदीश गोडसे, सुंदर रमण साहेब, अण्णा सोनवणे, संदीप व्यवहारे, संतोष कटाळे, राजाभाऊ लहामगे, सुनील नाईक, सचिन दिवटे, सचिन चिडे, सोमनाथ काळे, विनोद घाडगे, प्रवीण निकुंभ, हिरामण आव्हाड, आप्पा जगताप, मच्छिंद्र जाधव आदी कामगार यांच्यासह प्रतिनिधी उपस्थित होते.
नमस्कार. आज 12 तारीख, 12 डिसेंबरला आपल्या सर्वांचं दैवत माननीय श्री शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी करन्सी नोट प्रेस व india सिक्युरिटी प्रेस संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांना काही ना काही भेट त्या ठिकाणी देत असतो. आजसुद्धा या ठिकाणी आम्ही जे आपल्या संग्रहित नाणी चलनामधले जवळपास 150 नाणी त्या ठिकाणी एकत्रित करून त्या ठिकाणी त्यांना भेट देत आहोत. त्या नाण्यांमध्ये महात्मा गांधीजी असेल, राजाजी छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाणं असेल, इंदिरा गांधीजींचं नाणं असेल, अशा वेगवेगळे महापुरुष, त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे संत, वेगवेगळे देवता त्यांच्या स्मरणार्थ जी नाणी निघालेली आहेत ती सर्व नाणी एकत्रित करून त्यामध्ये विशेष करून आपल्या सर्वांना आठवत असेल की त्या ठिकाणी 2 कणीस याचा 1 रुपयाचा एक नाणं त्या ठिकाणी होतं आणि त्याची संकल्पना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी साहेबांचं आम्ही एक तैलचित्र त्या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी आपण बघाल तर 1964 पासून नाणी त्या ठिकाणी आहे. सुरुवातीच्या काळामध्ये देशाला अन्नाची गरज होती, त्याच्या स्मरणार्थ नाणी निघालेली आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी जास्त शेतकरी वर्गाने जास्त त्या ठिकाणी शेती करावी, जास्तीत जास्त अन्न पिकवावं याकरताही त्या ठिकाणी नाणी निघालेली होती. म्हणजे लोकांना मोटिवेट करण्याकरता, प्रोत्साहन त्या ठिकाणी देण्याकरता सुद्धा नाणी त्या काळी निघालेली आहे. वेगवेगळ्या काही ज्या घटना घडलेल्या आहे भारतामध्ये, त्यामध्ये वेगवेगळे ज्या काही जसे एशियन गेम झालेले असतील, त्याचबरोबर भारत छोडो आंदोलन झालं असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी शेती व्यवसाय करता जे काही अधिवेशनं झाले असतील, अशा वेळेस त्या ठिकाणी नाणी त्या ठिकाणी संग्रहित नाणी काढण्याचं काम सरकारने त्यावेळेस केलेलं होतं आणि ती सर्व नाणी एकत्रित करून त्या ठिकाणी आम्ही आज साहेबांना त्या ठिकाणी भेट देत आहोत. मी या ठिकाणी परमेश्वर चरणी इतकीच प्रार्थना करेल की साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो, शतकवीर ते त्या ठिकाणी हो आणि त्यांच्या हातून अशीच गोरगरिबांची सेवा त्या ठिकाणी हो. साहेबांना त्या ठिकाणी कृषी मंत्री असताना किंवा मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांकरता त्यांनी खूप भरीव कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून एक शेतकरी राजा म्हणून त्यांना त्यांचं तैलचित्र असलेलं एक त्याच्यामध्ये विशेष करून 2 कणीस, जे बाजरीचे कणीस त्यावेळेस त्या ठिकाणी दाखवली गेलेली होती, ते कणसाचं तेलचित्र त्यांच्याकरता आम्ही त्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर मी ही भेट आज आम्ही त्यांना त्या ठिकाणी आमच्या india सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीने देत आहोत. धन्यवाद.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.